बघा, गेल्या अनेक वर्षापासून साधारणतः दोन हजार बावीस पासून एक प्रलंबित विषय आहे. प्रशांत पाटील, सिद्धेश पाटील, देवेश पाटील, सुमित पाटील या चौघांनी एका बिल्डरशी एक ॲग्रीमेंट केला, साधा करार, म्हणजे रजिस्टरी नाही, नोटरी नाही, करार होता दोन हजार बाराला ॲग्रीमेंट केला साधा, आणि त्याला स्टॅम्प पेपर जोडलं दोन हजार सोळाचं, आणि त्याच्यात प्रशांत पाटलांचा जो फोटो लावला तो दोन हजार अठरा, म्हणजे एकंदरीत शंभर टक्के बोगस असा हा करार बनवला. आणि या कराराच्या पोटी त्यांनी वीस करोडच्या वर रक्कम ती त्यांच्या अकाउंटमधून बुलेट ट्रेनमधून घेतली. मुळात तो विषय असा आहे तर ती जी सर्वे नंबरची जागा आहे, जे सर्वे नंबर किती असेल अठ्ठावीस, ही सर्वे नंबर अठ्ठावीस साठी माहितीसाठी सांगतो की बुलेट ट्रेनचा जी आर आला दोन हजार अठराला नोव्हेंबर, जेव्हा नोव्हेंबर दोन हजार अठरा जी आर आला त्यावेळेस या जागेत काहीही नव्हतं, जैसे ते जागा होती. परंतु बुलेट ट्रेनचा जी आर आल्यानंतर दोन हजार एकोणीस ला या लोकांनी त्या जागेत काम केलं. दोन हजार एकवीस ला हे लोक प्लस त्रिपाठी यांनी तिथे बिल्डिंग बनवली. म्हणजे दोन हजार अठरा नंतर खरं म्हणजे जागा फ्रीज होते, तुम्ही काहीच करू शकत नाही ऍज it is. पण दोन हजार एकवीस केलं, का केलं यांनी? तर यांना कल्पना होती त्या जागेची किंमत फॉर एक्झाम्पल थोडा पंचवीस रुपये असेल, तर यांनी त्या जागेत शंभर रुपयाचं स्ट्रक्चर उभं केलं. स्ट्रक्चर याच्यासाठी उभं केलं की सगळ्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून, पीडब्ल्यू डी असतील, इथले प्रांत असतील, नळकर, सगळ्यांना मॅनेज करून शंभर रुपयाचं स्ट्रक्चरची व्हॅल्युएशन दोनशे रुपये दाखवलं आणि दोनशे रुपये दाखवली. फॉर एक्झाम्पल तुम्हाला बोलतो मी, दोनशे रुपये दाखवली आणि त्यांच्या नियमानुसार बुलेट ट्रेनच्या त्याची किंमत अडीच पटीने झाली, म्हणजे त्याची किंमत झाली पाचशे रुपये. ज्या जागेचे शासनाला पंचवीस रुपये द्यायचे होते त्या जागेचे शासनाला पाचशे रुपये द्यायला लागले. एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून माझे ते कर्तव्य आहे. मी स्वतः जो विलंब होत होता, मी स्वतः मागच्या वेळेस न्यायालयात पत्र दिलं, न्यायाधीशांना पत्र दिलं, मी विनंती केली, त्यावेळेस विलंब माफ झाला. परंतु अजून पाच महिन्यापासून जबाब दाखल केला जात नाही. त्याच्यामुळं आज मी स्वतः इथे उपस्थित राहिलो आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऑलरेडी ह्या लोकांनी सत्तर करोड प्लस रक्कम ही घेतलेली आहे. आणि वरून तुम्हाला सांगतो एकशे नव्वद करोड रुपये रिव्हॅल्युएशन, ते बोगस बोलतो ना, तो बोगस दाखवून त्याची मागणी केली होती की त्यावेळेस मी स्वतः कलेक्टरांना पत्र दिलं, प्रांताला पत्र दिलं, तिकडनं मी ते थांबवलं. मी खूप जबाबदारीने बोलतो, तुम्ही माहिती घेऊ शकता. तिकडनं मी थांबवलं. आता यांनी नाशिकला एक कोर्ट आहे, हे बुलेट ट्रेनचं काहीतरी कोर्ट आहे, त्या कोर्टात ती एकशे नव्वद करोडची काहीतरी अशी मागणी केलेली आहे. म्हणजे एकतर हे सगळं बांधकाम बोगस आहे. एम एम आर डीने स्वतः दिलं की इथं आमची परमिशन नाही, जागा यांनी नाही, काहीच नाही.
काहीच नसताना हे स्ट्रक्चर कपिल पाटील त्रिपाठी यांनी मिळून उभं केलं आणि शासनाचे अगोदर सत्तर करोडचे नुकसान केलेलं आहे, आता आणखी एकशे नव्वद करोडच्या आसपास परत रिव्हॅल्युएशनची मागणी केली आहे, जिला मी विरोध केलेला आहे, थांबवलेला आहे.